हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार कर. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि. १४ फ़ेब्रुवारी २०२६, शनिवार शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी 4:02 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी 6:16 उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. उत्तर रात्री 3:18 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 4:02 करस करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:38 वणीच करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जवळच्या ज्योतिषाकडे जावे आणि आपल्या जन्मकुंडलीमध्ये शनिदेवतेची पोझिशन तपासून पाहावे. ती जर अशुभ स्थितीत असेल तर आपल्याला धार्मिक सेवा शनिदेवतेची करावी लागणार आहे आणि शुभ स्थितीत असेल तर काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:37 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबर 2025 पासून अस्तंगत झालेला आहे, तर वक्री ग्रहामध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबर 2025 पासून वक्री झालेला आहे. हे दोनही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी आणि एक छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शक 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम सहस्र उत्तरायणे शिशिर ऋतु माघ मासे कृष्ण पक्षे मंदवासे पूर्वाषाढा नक्षत्रे सिद्धी योगे तैतील करणे द्वादशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मौपात दुरितक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या निर्मलाच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 4:02 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचतील आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील एकही मुहूर्त आता या मासामध्ये उपलब्ध नाही मित्रांनो. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 14 आजचा दिवस आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त कुठलाही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. हा मुहूर्त देखील आपल्या जन्मकुंडलीच्या नुसार आपल्याला योग्य होत असेल तरच आपण या मुहूर्तावर भूमिपूजन व पायाभरणी करावी, अन्यथा करू नये. पुढील मासाच्या मुहूर्तासाठी आपण थोडीशी वाट पाहावी मित्रांनो. यातही आपल्याला मुहूर्ताच्या वेळेमध्ये मर्यादा असू शकते, ती जाणून घ्यायची असेल तर आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच या मुहूर्ताचा विचार करावा मित्रांनो. अन्यथा पुढील मुहूर्तासाठी आपण वाट पाहावी. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये शनी प्रदोष आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे या प्रदोष व्रतासाठी, तो आपण पाहू शकता. त्यामध्ये पूजाविधी आणि नियम काही सांगितलेले आहेत मित्रांनो. महत्वाचे म्हणजे आपल्याला जागृत अशा शिवमंदिरात जाऊनच शनी प्रदोषची जे पूजा आहे शिवलिंगाची ती जाऊन करायची आहे. शिवमंदिरात जाऊन अभिषेकयुक्त साधे पंचोपचार पूजा करू नका. त्याच ठिकाणी आपल्याला स्तोत्र मंत्र वगैरे जप काय करायचा तो करायचा, दानधर्म थोडाफार करायचा, दानपेटीमध्ये काही रक्कम टाकायची आणि त्यानंतरच घरी येऊन हा आपल्याला व्रताचे आपण पारणं करायचे मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे.
या तिथीवर आपले संबंधित कोणी नात्यामध्ये सोडून आपल्याला निघून गेले असतील परलोकात, तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्ध कर्म करणे आपल्याला गरजेचे आहे. ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय पडेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार, म्हणून आपण शक्यतो या वेळेमध्ये रेग्युलर जी कामे तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्या पर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.